आता कसं काय नाही वाड्याचं
त्याचं होय, त्याचं नाव मला वाटतं हे ठेवावं आमदार.
काय रे का आमदार नको मग ते बरं आहे. आम आमदार जाता जाता लय हाल होईल ना वाटत.
तर आजच्याला काय झालंय आपल्याला आहे ना आकरचं दाणं भेटले ते म्हणजे तांदूळ आपल्या बसणीचं. तर चांगलं शेतकऱ्याने एक कट्टा घातलाय. तर मग ते काय करायचं आता उपनून त्याला गोणीत भरून घ्यायच्या ते. आता काय झालंय चांगलं बरेच दिवस झालं एका जाग्यावर म्हणजे असा दोन तीन वावरातच वाडा बसला आल्यापासनं. तर मग मेंढरा शेरडाला चराय नसल्यामुळं परत मेंढराच्या सुईने आपल्याला जायला लागणार आहे दुसरीकडं कुणाक तरी. त्याच्यामुळं मग हे शेतकऱ्यांनी दाणं दिलेलं आपलं बिराड बसल्या जागेवर असलं की लवकर उपनून नीट करून मस्त असं गोणीत भरून ठेवायचं. तर माझं चाललंय आता उपनून गोणीत भरून घ्यायचं. त्यांनी सकाळीच आणला जाऊन शेतकऱ्याकडून आणि झाडाच्या खाली आता मस्त असं उपनायला घेतलाय मी तांदूळ. खरं तर तापून द्यायला लागत नाही उन्हात, उन्हात तापलं की भात आपला उतू जातो, डायरेक्ट तांदळा सकाळ बाहेर येतो. म्हणून तापून द्यायचं नसतं, गार सावलीला असं घेऊन मी उपाते डायरेक्ट आखा कट्टाची. तर मग उपनून गोणीत भरायचं आपला. काय आता अं, चांगला बराच दिवस झाला इथं वाडा आल्या, त्याच्यामुळं आता मेंढराला चरायची जरा हेच आली म्हणती. म्हणून मग आता चार दिवस कुणाक तरी वाडा हलवायला लागन आपल्याला. मग म्हणलं जाऊन आता दान घेऊन ये आपलं बसलेलं वावरवाल्याकडून. तर त्यांनी जाऊन आणलं सकाळी आणि आता मी भराय घेतल्यात. आता दोन दिवसांनी आमचा वाडा बी दोन चार दिवसांनी दोन चार दिवस लागतात का आठवडा निघला तर निघन, मग जाईन वाडा कोणाक तरी. तर आधीच मग आपली तयारी करून ठेवायला लागते दाणं दुणं भरून सगळं गोण्यातनं. मग अचानक सगळं एकदम करायला भेटत नाही, दाणं भरायचं कुठं आवरायचं म्हणजे आता कसं इथं एका ठिकाणी आल्यामुळे आपला बाज्या बोजाने मारता आमचा हिथंच आम्ही शेतकऱ्याच्या घरी ठेवतो.
काय शेतकरी पैसे देतात, काय शेतकरी आपल्याला धान्य देतात देत असतात. तर कोकणामध्ये इकडं भात पिकतो, त्यामुळं आपल्याला तांदूळ भेटतात. आणि गावाकडे तिकडं ज्वारी, बाजरी, गहू हे देत हे धान्य देत असतात. तर चाललंय बाणायचं आता हे उपणून घेऊन गोणीत भरून घ्यायची ते. तर खरं तर आपल्या मेंढपाळांचा ह्याच्यावरच उदरनिर्वाह चालतो.
वारच फिरतय व.
मेंढरं बसले की ते आपल्याला काहीतरी बसल्याला वर्तावळा देतात धान्य किंवा पैसे. तर ज्या ज्या भागामध्ये जे धान्य पिकतं ते धान्य आपल्याला देतात. तर हे त्यांनी तांदूळ दिलीत.
तर मस्त बाकी तांदूळ इथं.
कुणाला तांदूळ कमी असलं तर पैसे देतात, ज्याच्या तांदूळ भरपूर आहे. आता आपल्या समजा शेतात धान्य आपण झालं तर आपण बसणं म्हणजे शेतकरी कुणी असलं तांदूळ त्यांच्यापासून जास्त तर मग घालत्यात मेंढरवाल्याला बसवणाऱ्यांना. तसं मग आम्हाला कोण तांदूळ घालतं कोण पैसे देतं त्यांच्या इच्छाला आणि ते घालत्यात. तर आता निम अर्ध उपणून गुणीत भरायचं, निम अर्ध परत इथंच ठेवायचं शेतकऱ्याच्या एखाद्या घरी नेऊन. आता आख काय गुणीत बसणार नाही, एक कटा आहे. आणि मग अर्धा का कटा तांदळाचा आणि अर्धा कटा बाजरीचा असं मिळून आम्ही गोणीत भरून ठेवणार आहे आता. का तर मग आपला ते चांगलं पंधरा दिवस महिनाभर असं जाईन, असं धान्य जवळ ठेवायचं एक महिन्याचं. सागरण दोघं घेणार आहे भरून आता.
तर हे गोणी आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला
थांब बाळा थांब
सागर पण गडे तयारी करतोय, बरोबर लागाय बाणायला मदत करतो. ह्याच्यामध्ये आपल्याला गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ असं ठेवता येतं वेगवेगळ्या आख्यामध्ये.
बाळा, नको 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 सांड, ह्या बाजूला येतो चल. थांब
हे बाणाने शिवलेला आहे दाण्याचा कोठारा.
थांब, खाली बस बाळा, खाली बस, खाली बस सागर.
हा तू धरतोस ना, कधी शिवलेली आहे गोणी?
गुवाने बाई गेलं साले शिवलेले आहेत. धर बा.
तर मस्त खा गार आंबेलीच्या सावलीला खाली इथं बरं वाटतं ना.
वाटतंय बरं, पण आता काय आपलं ते बसायला गावतंय गार आंब्याच्या सावलीला. असं काय काम करायचं म्हणलं तर सावलीला घेऊन आपलं करायचं काम.
तर आता वाडा पण जरा जायचं आहे चारणीला. इथं आता पिकं झाले ते बरशिक, म्हणजे वाल, मूग, हरभरा, मटकी हे कडधान्य झाले ते. त्यामुळं मग आता वाडा जायचा चारणीला, त्यामुळं मग हे आपला दाण्याचा टोक घेऊन जायचं
दंबा आ तू न्या मग दाणं खायला पाहिजेच ना.
नाही होय.
नीट बा, असं मोजूनच भांड्याने भरायचं तरच, नाही तर कमी जास्त जर झालं ना तर मग आपल्या गोड्याचा एकार जाणार. त्याच्यामुळं असं भांड्याने आपलं मोजून बाळा निघतात. किती झाले रे सागर? चार झाले लागा, तीन नको घेऊ.
<laughs> सगळ्या कमी सांगतोय का काय?
<laughs>
सध्या आम्ही रायगडमध्ये आहे आणि रायगड हे भाताचा कोठारा प्रसिद्ध आहे.
उठून धर की बा.
तर बाणाय मस्त पैकी असा आमचा कोठारा गोणीचा भरून घेते. हा होय बाणाय?
हम्म हवा
हा तर आता एक आका भरून झालं आणि आता दुसरं आका भरायची तयारी चालली बाणायची.
तुम्हाला जायला उशीर झाला मिठ्या का परत. आखरचं धान्य भेटलं ना की पहिला गोणीला मान द्यायला लागतो आपल्या, कारण ते तर त्याचा हे ठिकाणा.
खरं तर मित्रांनो ही एक आपली हजारो वर्षाची परंपरा आहे. आपण गाव सोडून बाहेर गावी जात असतो, कोकणात, मावळात, अनेक भागामध्ये जातो आपण.
नीट धर बाळा, वडून धर की दोन्ही हातान लागा.
आणि मग तिकडे गेल्यानंतर शेतकरी आपल्याला धान्य पैसे देतात. तर धान्य मग असं आपण गोणीमध्ये ठेवायचं आणि लागेल असं मग आपण ते वापरत असतो, खात असतो. पूर्वीला तर चार चार पाच पाच बिराड असायची आणि मग शेतकऱ्याकडून धान्य आणायचं ते पण गोंबडीमध्ये, आणि ते मग वाडीच्या मध्ये आणून ठेवायचं. आणि मग जसा वाटा असेल तसं प्रत्येकाला ते धान्य वाटलं जायचं. कोणाला चार आधुल्या, कोणाला पाच आधुल्या, कोणाला सहा आधुल्या, जशी मेंढर असेल असं आपलं मेंढपाळ बांधव त्याची वाटणी करतात. कसं असतं.
मग काय
आणि शेवटचं जे धान्य राहील त्या गुंबडीव ते खळं म्हणून ज्या माणसाची गुंबडी असते त्याला दिलं जातं. आणि तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवलेलं आहे. बरं, आपलं नवीन सबस्क्राईबला कळावा म्हणून तुम्हाला खरं तर मी सांगतोय. खरं तर आता आमचं एकच बिराड असल्यामुळं इथं काय डायरेक्ट आम्ही आज कटलं तरच आपल्या गोणीतच भरायला सुरुवात केली.
थांब बांधायला. अरे भरून तर होऊ दे की लागा सागर. शेर असतो यो आपल्या लक्ष्मीचा. धर मोर सरून धर,
कसं आहे मित्रांनो, खडकाव बसलो तरी आपल्याला शेरभर धान्य मिळतं, अशी एक आपल्या पूर्वजांची
सोड रे सागर तू बस तिथं खाली.
एक म्हण आहे नाही होय.
आ
खडकाव बसलो तरी
मग काय खडकाव बसलं तरी शेरभर मिळ म्हणजे मिळतच.
मिळतंच. आणि त्याच्यामध्ये एक म्हणजे मोठा आनंद असतो. शेतकऱ्याने धान्य दिल्याच्या नंतर ते आपण आपुलकीने आणत असतो आणि प्रत्येकजण
आपुलकीने शिजवून खात असतो आ खर्च म्हणून.
कसं आहे बेतानेच भरायला लागतं, कारण नंतर उचलाय पण आपल्याला आलं पाहिजे. सागरने पण गाड्याने चांगली मदत केली बाणायला.
लय मदत केली तुम्ही.
हं.
दायलंय ना अजून
काहीतरी आहे ना पोराचं, होय दान असावं
पोरा असावा दाना असावा असं आहे ना काहीतरी नाही होय
होय सागर, वर बुचकुला घेऊन दाणं पळतं ना होय. कोंबड पण तरा रे दाण्या, त्यांचा पण वाटा आहे ना,
खाऊन जाऊन त्यांना बी नको, कोंबड्याला पाहिजे, कुत्र्याला पाहिजे, माणसाला पाहिजे <laughs> नाही होय सागर?
प्रत्येकाचा वाटा आहे.
शेतकऱ्याला पाहिजे, बसवणाऱ्याला, मेंढरावाल्याला पाहिजे, मेंढ्याला पाहिजे.
तर आता चाललंय तोंड शिवून घ्यायचं, तोंड लाखायचं का शिवायचं?
लाखायचं काय सागर? काय म्हणायचं याला? दाखायचंय वाटतं. जरा आपल्या मेंढीला ठेवून ये जा. मिंडी झाली पाहिजे एक लंगडी, पाय मोडलाय.
पाय मोडलाय मी तिचा, ते बेराडावर ठुलिया बांधलाय पाय तिचा, त्या आड्याला पाय लागले तिच्या पायाला, काय तरी गुतला मुळीत किंवा कशामध्ये असा गुतला झाडात
ठेव तिच्या मोर. लय बोग आहे धनगराच्या माग मेंढपाळांच्या, काय करायचं? असा प्रत्येक बोगाला समोर जायला लागतंय, करीत राहायला लागतंय काम धंदा.
नाही असा पायाला लागल्या. तर मी बांधलाय आता एक चार कामटे कळकाच्या काढल्या आणि मस्त पैकी असा बांधून घेतलाय पाय. आता वाडा इथनं जायचं म्हणलं तर तिचं हालच होणार, तर दमादमाने जायला लागेल तिला घेऊन. असं होतं का बाबा, मेंढरू लंगडं होतं, आंगळं होतं,
नीट जर जपलं खाया पियाला तिला तर पाय लगेच लागतो बी. समजा मेंढरू एखादं वयस्कर असलं तर लागत बी नाही.
असं होतं का बाबा आपल्या मेंढरामध्ये मेंढर एखाद्या दबाडक्यातनं चालत्यात, कुठं मुळीत पाय गुततो, यालात पाय गुततो, एखाद्या बिळीत पण असा पाय शिरतो पावराला बिळी असल्यावर, आणि मग पाय मोडत असतो. तर अशा कामटे बांधून घेतली जाय आणि पॅक केलाय पाय, दोन्ही साईडनी कामटे बांधले, चार कामटे बांधले, असं पाय बांधून घेतलाय. <laughs> तर बाणाने मस्त पैकी असा कोटारा वर भरून ठेवला आता ह्यो.
आता हे कोटा तिथे बिराडा न्याय पाहिजे.
तर आता जे राहिलेलं धान्य ते आता नेऊन गावात ठेवायचं आणि मग इथं वाडा आल्याच्या नंतर ते
हे काय निम राहिलं आता, निम भरलं आता.
मग घेऊन यायचं.
हे उपनन गोड नीट नीटकं करून हे बी ठेवायचं इथं.
हा
आता उपान ते आणि ठेवते भरून मग. सर बाळा
तर चालले आता हे बांधायचं काम. मी पण आता निघालोय मेंढराकडं.
जबा आधी खाला असलं तर भांडा
थोडं राहिले का, टाक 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 टाक. अरे मो मोत्या कुत्रा पण आणलाय, काय ना मोत्याच ना ठेवलं.
त्याजवळ
हा
काय घरची म्हणत होती मोत्या
आता कसं काय नाही वाड्याचं
त्याजवळ त्याचं नाव मला वाटतं हे ठेवावं आमदार.
काय रे का आमदार नको, मोत्या बरं आहे. आम आमदार जाता जाताना लय आलो होईल ना वाटत, गोड्या बस का चालत जाईल,
तो आपले एवढे जणाचे रक्षण करतो म्हणल्या मेंढराचे माणसाचे शेळी न मग आता समाजाचे नाही करीत बाई.
आमदार रक्षण करतोय. हा होय, आता ते गोड्या जाईल का चालत नाही ना.
गोड्या बसवायला लागेल तो चालतो का?
सागरचा बाणाचा असा कारभार चालतो दिवसभर, काय नाही काय काय नाही काय असं काम सागरने बाणाय सांगायचं, सागरने काम करायचं. सागर वाडा जायचं आता आपला. हा काय आता आपला याचा ना गाव पाटणीवर किती दिवस एका ठिकाणी राहिलं तरी आपल्याला इकडं तिकडं मेंढरा घेऊन चारणीला जायला लागतं. मग आता आपण एवढं दोनशे किलोमीटर इथं आलोय तरी आपल्याला इथलं आता चराची थोडीशी लडबड व्हायला लागली किंवा इथं थोडीशी आपल्याला म्हणजे आता
अरे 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 पाडू नको आता.
चाऱ्याची पूर्तता कमी व्हायला लागली.
हा डोळे उघड, उठ उठ उठ, डोळे उघड, उठ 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 उठ.
त्यामुळं मग आता इथून कोणाक तरी जायला आपल्याला जायला लागला आपल्याला वाडा घेऊन आता. तर चालली बाणायची आता तयारी, बाकीचं धान्य पण नीटनेटकं करून ठेवायचं आता गावात नेऊन तांदूळ. हे
वारं फिरतंय गारक्याने.
हं कुत्रा पण मस्त बाकी आता कुत्रा कसा काय बिराडा बरा नेता येतोय काय माहिती नाही, कारण तो घरी होता, बिराजीने आणला कातरणीच्या टायमाला. मेंढराचं खत आहे, सुपीक खत आहे. आणि हे आपण मेंढरा बसवल्याच्या नंतर शेती म्हणजे आपली सेंद्रिय पिकती.
आता नाही भाजीपाला नाही तरकारी खायला करायचा शेतकरी याच्यात. वांगी कुठं मिरची, कुठं कारली, कुठं टमाटी, दुधिया आणि मेथी, कोथमीर, गवार, भेंडी, प्रत्येकाच्या दोन दोन हारी. आणि आम्हाला पण मग भेटती.
तर हे शेतकऱ्याची म्हणजे आम्हाला बसायची लय मोठी ऑर्डर होती आणि मग आता बसून झालंय आमचं.
वार बाय वारच बंद पडतं या. वारं पण पडलं की अकाल जाते. एवढं झाड आहे तर गोड तरी वारं नाही एवढं सुटत, उकाडते माहिती.
तर आंब्याचा बागाची झाली सागरची गाडी चालू बघा. तर झालं आता माझं सगळं दाणं काय बाणाने गोणी तर भरून घेतलं आणि बाकीचं सगळं उपणून आता परत हे गावात नेऊन आपल्याला ठेवावं लागेल.
मग काय कोणा कोणा
तर आपला आजचा हेडिओ इथंच थांबवतो.
वारं कोणा कोणा
आता भेटू पुढच्या हेडिओमध्ये.
हं.
धन्यवाद.